मनोज जरांगे पाटील आपल्या तालुक्यात येणार आहे. अं, कशा प्रकारे नियोजन असणार आहे, कसा मार्ग असणार आहे, आपण काय सांगाल?
मनोज जरांगे पाटलांनी एकोणतीस तारखेला मुंबईला धडक देण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी जुन्नर तालुक्यात ते अठ्ठावीस तारखेला इथं मुक्कामी येणार आहेत. अठ्ठावीस तारखेला आपल्या जुन्नर तालुक्याच्या वतीने जे काही बनकर फाट्यावरती आम्ही मराठा युवकांनी जे त्यांना गेल्या वेळेस साथ दिली ती त्याचप्रमाणे आम्ही साथ देण्याचं ठरवलं आहे. जे काही नियोजन होईल ते गटातील सर्व लोकांना एक व्हॉट्सअपच्या माध्यमातून ग्रुप करून त्यांना सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. त्या पद्धतीने जे काही नियोजन होईल तसं तसं तुम्हाला ते कळवलं जाईल.
हा मार्ग कसा असणार आहे त्यांचा?
त्यांचा मार्ग आता ते आळेफाट्यावरती त्यांचा मार्ग निश्चित झालेला आहे. आळेफाट्यावरून ते कोणत्या मार्गे जातात अजून काही तेवढं कन्फर्म झालेलं नाही. पण आता आम्ही त्यांच्या समन्वयकांशी बोलून, आता आमचा समन्वय करून त्यांच्या समन्वयकांशी बोलून जो काही रूट ठरेल त्या रूटनुसार आम्ही सर्वांना माहिती देऊन ग्रुपवरती.
अं, शिवनेरी किल्ल्यावरती मुक्कामी थांबणार आहे असे एक माहिती समजते.
हो, अठ्ठावीस तारखेला ते शिवनेरीच्या शिवाजी महाराजांचा जिथे जन्म झाला त्या चार तिथे जाऊन नतमस्तक होऊन ती माती चरणाला लावून पुढची त्यांची नियोजन मुंबईकडे रवाना होणार आहेत एकोणतीस तारखेला ते.
या प्रकारे आपण कसं नियोजन केलंय, काय सांगाल?
तर आमचं असं नियोजन चाललेलं आहे गटाच्या वतीने, डिंगोरे उदापूर गटाच्या वतीने ज्या पद्धतीने गेल्या वेळेस मागच्या टायमाला ज्या पद्धतीने बनकर फाट्यावरती उपोषण साखळी उपोषण केलं होतं त्याच सर्व समन्वयक त्या त्या, त्या माध्यमातून सर्व समन्वयक गोळा करून जसजसं त्यांना नाश्त्याची किंवा पाण्याची अशी कोणत्या तरी फुल ना फुलाची पाकळी अशा पद्धतीने त्यांच्या याच्यात सहभाग होणार आहोत.
आपण मराठी समाजाला काय आव्हान कराल?
मराठा समाजाला आमचं एवढंच आव्हान आहे की राजकारण सोडून आपण एकत्र येण्याची गरज आहे. ज्या पद्धतीने सर्व समाज जातीसाठी एकत्र येतात त्याच पद्धतीने मराठा समाजाला आज जातीसाठी एकत्र येण्याची गरज आहे.